पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कारभाराविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं.
सोलापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आंदोलन केलं. सत्र परीक्षेचे निकाल वेळेवर दिले जात नसल्यानं संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी या दरम्यान करण्यात आली. राज्य सरकारचा निर्णय असताना महाविद्यालयाकडून व्यावसायिक अभ्यासक्रम शिकणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिलं जात नाहीये, ते दिलं जावं यासारख्या विविध मागण्यांकरता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं भर उन्हात छात्र उद्रेक मोर्चा काढत विद्यापीठाचा निषेध व्यक्त केला.
विद्यार्थी परिषद जिंदाबाद. या विद्यापीठ प्रशासनाचं करायचं काय?
याविषयीची अधिक माहिती प्रदेश महामंत्री पश्चिम महाराष्ट्र विद्यार्थी परिषद अथर्व कुलकर्णी यांनी दिली आहे.
आज जर आपण बघितलं तर गेल्या काही महिन्यांपासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणात अनागोंदी कारभार माजलेला सगळ्यांना बघायला मिळालेला आहे. यामध्ये जर आपण बघितलं असेल, आजच्या तारखेला विद्यापीठामध्ये परीक्षा होऊन गेल्यानंतर ऐंशी ते शंभर दिवस उलटून गेलेले आहेत, अद्यापही पन्नास ते साठ टक्के कोर्सेसचे निकाल लागलेले नाही आहेत. नुसतं शिक्ष मान्य शिक्षण मंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देण्याची जी काही तरतूद केलेली आहे, या विद्यापीठाच्या अंतर्गत जवळपास शंभरपेक्षा जास्त महाविद्यालय येतात. अद्यापही बहुतांश महाविद्यालयामध्ये या योजनेची अंमलबजावणी केल्या करण्यात आलेली नाही आहे. आपण जर बघितलं, विद्यापीठाने एक नवीन करोडो रुपये खर्च करून एक सॉफ्टवेअर या ठिकाणी विकत घेतलं, परंतु ते सॉफ्टवेअर देखील पूर्णपणे निष्क्रिय ठरलेलं आहे. अजूनही निकाल वेळेत लागत नाही आहे. अनेक विद्यार्थ्यांचे ज्यांचे निकाल लागलेत त्या निकालांमध्ये अबसेंट आला आहे, त्या ठिकाणी रिझल्ट रिझर्व्ह आर आर अशा कॅटेगरीमध्ये तो निकाल लागलेला आहे.